अरे वा, नवा सौर पंप.
भाजप महायुतीच्या मागल त्याला सौर कृषी पंप योजनेतून मिळालाय.
आता चालणार नाही, आता चालणार नाही.
घ्या, आलं चालणार नाही वालं. तुम्ही महाराष्ट्रात काहीच चालू देणार नाही का? भाजप महायुतीमुळे आमची प्रगती होते, ती तुम्हाला बघवतच नाही का? आता तुम्ही चालणार नाही. या लोकांनीच लावली वाट, आता फक्त भाजप महायुतीची साथ.
बघा, ज्या ज्या वेळेला सावंतवाडीमध्ये सभा घेऊन माझ्या विरोधात बोललं जातं त्यावेळेला माझ्या मतं वाढतात, हा नेहमीचा अनुभव आहे आणि त्यांच्याबद्दल मी नेहमीच आदराने बोलत आलेलो आहे. परंतु ज्या पद्धतीने बोललं जातं आणि चुकीचं बोललं जातं, माझी खात्री आहे की सिंधुदुर्गची आणि सावंतवाडीची जनता या खोट्या बोलण्याला बळी पडणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.